पापणीनं मिटावं, तुला आठवणीत भेटावं, हृदयानं सुटावं, तुझं हृदय लुटावं. शब्दानं तुझ्या जवळ यावं, डोळ्यानं तुला निरखून पाहावं. शब्दानं तुझ्या जवळ यावं, डोळ्यानं तुला निरखून पाहावं, गालानं गालाला स्पर्श करावा, ओठांनी ओठांना जवळ घ्यावं. वा वा करा ते. शब्दानं तुझ्या जवळ यावं, डोळ्यानं तुला निरखून पाहावं, गालानं गालाला स्पर्श करावं, ओठांनी ओठांना जवळ घ्यावं. आपल्या सहवासातल्या थंडीनं जळतं व्हावं, आपल्या सहवासातल्या थंडीनं जळतं व्हावं, तुझ्या माझ्या आतल्या भीतीनं जरा हलकं व्हावं. आपल्या सहवासातल्या थंडीनं जळतं व्हावं, तुझ्या माझ्या आतल्या भीतीनं जरा हलकं व्हावं. भोवतालच्या वातावरणानं आता मात्र मनावर घ्यावं, अगदी शांत, सुंदर आणि स्तब्ध व्हावं. एका हातानं तुझ्या गालावर राहावं, एका हातानं तुझ्या गालावर राहावं, एका हातानं तुझ्या गालावर राहावं, दुसऱ्या हातानं तुझ्या कमरेला धरावं. एका हातानं तुझ्या गालावर राहावं, एका हातानं तुझ्या कमरेला धरावं, हळूच ओठांनी मानेवर सरकावं, मग तुझ्या हाताने मला खोटं खोटं दूर लोटावं. खोटं खोटं तुझ्या हाताने मला खोटं खोटं दूर लोटावं, खोटं खोटं बरं का. मग तुझ्या हाताने मला खोटं खोटं दूर लोटावं, तुझ्या मुखी काय आणि मनी काय हे मला लगेच कळावं. तुझ्या मुखी काय आणि मनी काय हे मला लगेच कळावं. जसं मला कळालं तसं आपल्यातल्या अंतराला हे कळावं, अहंकार सोडावा त्याने आणि कमी व्हावं. जसं मला कळालं तसं आपल्यातल्या अंतरालाही कळावं, अहंकार सोडावा त्याने आणि कमी व्हावं. तुला मला लाजवणाऱ्या त्या रोषणाईनं आता तात्पुरतं निजावं बरं का. तुला मला लाजवणाऱ्या त्या रोषणाईनं आता तात्पुरतं निजावं. आता मात्र आपण नाही तर आपल्या सोबतच्या एकांतानं लाजावं. आता मात्र आपण नाही तर आपल्या सोबतच्या एकांतानं लाजावं. हृदयाच्या धडधडीनं वाढावं, तुला अगदी जवळ ओढावं. हृदयाच्या धडधडीनं वाढावं, तुला अगदी जवळ ओढावं. तुझ्या खांद्यावरच्या ओढणीनं सरतं व्हावं, माझ्या शर्टच्या बटनांना ते कळतं व्हावं. तुझ्या खांद्यावरच्या ओढणीनं सरतं व्हावं, माझ्या शर्टच्या बटनांना ते कळतं व्हावं. दोघांच्या श्वासांनी धावतं व्हावं. थांब, पापणीनं उघडण्याचा प्रयत्न केलाय, तिनेही तेच करावं, कारण मला तरी असं वाटतं लग्नानंतर सारं करूच ग, सध्या तरी हे गुपितच राहावं, गुपित. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.